नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या काही वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या होत्या. मात्र सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर त्या निवडणुका घेण्याचं ज्यावेळेस ठरलं त्याच्यानंतर ही प्रक्रिया अगदी वेगाने सुरू झालेली आहे. आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते आपलं भाग्य आजमावण्याच्या तयारीला लागलेले आहेत. आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहेच, मात्र त्याच्यामध्येही जनतेच्या मनामध्ये किंवा पाठीमागं काही कुणी काम केलेलं आहे, जे काही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात, जे शैक्षणिक राजकीय कार्यामध्ये अग्रेसर असतात, अशांची नावे काही पुढे येऊ लागलेली आहेत. आणि आता आज सक्रिय न्यूजच्या या स्टुडिओमध्ये आज आपल्यासमोर एक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे की ते स्वतः एक माध्यमिक शिक्षक आहेत आणि शिक्षकी पेशा करत असताना चार आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून त्यांना मिळालेले आहेत. समाजसेवेबद्दलही त्यांना तीन पुरस्कार मिळालेले आहेत आणि मागच्या काही वर्षांपासून साबला तालुका, केज तालुक्यातील साबला हे गाव आहे, त्या ठिकाणी ते सामाजिक कार्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अग्रेसर असतात. हाकेला ओ देणारं व्यक्तिमत्व म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं आणि ते आहेत नरहरी काकडे. नरहरी काकडे हे सर्व परिचित अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा जो दृष्टिकोन आहे ते म्हणजे जे काही सामाजिक कार्याची त्यांना आवड आहे तो दृष्टिकोन समोर ठेवून ते अगदी या आपल्या येवता सर्कलमध्ये जे उमरी हे पंचायत समिती जो गण आहे त्या गणामधून ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्यांची आता चाचपणी सुरू आहे. मग निवड निवडणूक लढवताना सदरील निवडणूक ही कोणत्या उद्देशाने लढवायची आहे, त्यांना त्या गणासाठी नेमकं काय त्यांचे स्वप्न आहेत किंवा त्यांचा दृष्टिकोन काय आहे, कुठल्या विकासात्मक कामावर त्यांना भर द्यायचा आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
खरं तर आता जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुकीला वेग आलेला आहे. आपण मागच्या काही वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहात, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहात. मग आता गावचं सरपंच पदही आपल्याकडेच आहे. मागच्या काही वर्षापासून आपण गावचा कारभार हाकताय. आता नेमकं या उमरी पंचायत समिती गणामधून आपण निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहात, इच्छुक आहात. नेमका कुठल्या उद्देशाने आपण हा उमरीमध्ये या पंचायत समिती गणामधून स्वतः निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे?
आप आपल्याला <clears throat> काय करायचं की आपलं गाव पहिल्या प्रथम डिसेंबर दोन हजार ते बावीसला मतदान झालं ग्रामपंचायतीचं आणि आमच्या पत्नीने म्हणजे सौ जनाबाई काकडे यांनी पदभार स्वीकारला तीन जानेवारी दोन हजार तेवीसला.
हां,
आणि त्याच्याही अगोदरपासून आम्ही सामाजिक कार्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाहून घेतलं होतं, घेतो राजकीयमध्ये कमी पण सामाजिकमध्ये, पण गावातील जनतेनं आम्हाला गावचं प्रथम नागरिक हे पद दिलं आणि त्यापासून आम्ही सामाजिक कोणतंही कार्य असेल मग ते गावामध्ये समाज.
आपल्याकडे गावाने सरपंच पद दिल्यानंतर आपण वेगळं असं गावासाठी कुठल्या काही म्हणजे उपक्रम राबवले किंवा कुठल्या योजना आणलेल्या आहेत?
पहिल्या प्रथम आम्ही गावामध्ये उपक्रम राबवला तो स्वच्छतेचा, कारण गावातील लोकांचं आरोग्य खराब होऊ नये, म्हणजे त्यांना काही होऊ नये म्हणून आम्ही प्रथम स्वच्छते राबवलं. गावामध्ये लाईटचं असेल, पाण्याचं असेल, हे आम्ही सुरुवातीला त्याला प्राधान्य दिलं. मग ते आरोग्य शिबिर असेल किंवा आणखीन काही आता यवतमाळची या एक संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांना आम्हाला आमच्याकडून एकही रुपयाची अपेक्षा न करता जवळपास दोन हजार मीटर नदीचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं.
हा, मागच्या मागच्या काही दिवसामध्ये आपण एक पाण्यासाठी उपक्रम केला होता. पाणी त्या ठिकाणी साठावं आणि त्या पाण्याचा शिवाराला फायदा व्हावा. आता पावसाळा संपलेला आहे, मग तो जो उपक्रम आपण राबवलेला होता त्याचा आज काही फायदा दिसून येत आहे का?
गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी पासून आम्हाला आतापर्यंत या वर्षी आम्हाला टँकर म्हणजे टँकरची गरज पडली, अधिग्रहण करावं लागलं. पण उन्हाळ्यामध्ये जे आहे आम्हाला लवकर सुविधा मिळाली नाही म्हणून आम्ही एक बोर घेतलं, पाणी लागलं आणि ए आर टी संस्थेनं काम केल्यापासून मे महिन्यामध्ये पाऊस पडला आणि मे महिन्यामध्ये सुद्धा गावातल्या जे विहिरीचा जे बोर आहेत आटलेले त्याला भरपूर पाण्याला म्हणजे हातानं असं वरून पाणी घ्यायची घेता येईल एवढ्या विहिरी.
म्हणजे पाण्याची जी किल्लत होती, जी पाण्याची समस्या मागच्या अनेक वर्षांपासून होती, ती आता पूर्णपणे नाही म्हटलं तरी काही अंशी मिटलेली आहे.
हां, हो, काही अंशी मिटली, बऱ्याचशा म्हणजे नव्याण्णव टक्के मिटली असं म्हणता येईल.
ठीक आहे, पाण्याचा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या गावचा आपण मिटवलेला आहे.
हो हो
आता आपण उमरी पंचायत समितीमधून पंचायत समिती सदस्यासाठी आपण निवडणूक लढू इच्छिता.
हो हां
आता ह्या उमरीमध्ये ज्या काही समस्या आहेत, गणा गणामध्ये ज्या काही समस्या आहेत त्याची जाण आणि त्या सोडवण्यासाठी कुठल्या प्रकारे कशा प्रकारे आपण प्रयत्न करणार आहे?
हां मी जसं प्राधान्य पहिल्या प्रथम त्या गावामध्ये पाणी म्हणा, त्या गावामध्ये एखाद्या वस्तीवरचा रस्ता म्हणा किंवा त्या गावामध्ये जे गोरगरीब जनता आहे त्यांना ज्या सुविधा मिळतात की पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद म्हणा किंवा एखाद्या फंडातून म्हणा, ते पहिल्या प्रथम त्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचा मी इमानदारीने प्रयत्न करणार.
उमरी गणामध्ये एकूण किती गावं आहेत?
मुरगणामध्ये एकूण अकरा गाव आहेत.
आता पंचायत समितीच्या मार्फत सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो काही हाताळला जातो म्हणजे गावातल्या जे काही सर्वसामान्य लोक आहेत तो म्हणजे घरकुलाचा आहे.
हां हां.
आता आपण ज्या उमरी पंचायत समिती गणामधून निवडणूक लढू इच्छिता त्या गावामध्ये आपण काही असा सर्वे केलाय का की सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी घरकुल मिळाले आहेत का, आणि ज्यांना मिळाले नाही त्यांच्यासाठी काय प्रयत्न करणं गरजेचं आहे?
ज्यांना मिळाले नाही त्यांना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ते ते जिन्या जे नियमामध्ये बसेल त्यांना पहिल्या प्रथम त्यांना घरकुल देण्याचं काम करण्याचं काम मी त्याला प्राधान्य देईल. त्यानंतर त्यांना एखादी वस्ती पाणी नाही, तिथं कोणत्या माध्यमातून पाणी, पहिल्या प्रथम तर रस्ता, पाणी आणि लाईटची व्यवस्था पाहिजे.
आता आपण इच्छुक आहात, आता आपण फॉर्म भरणार आहात हे आपण ठामपणे या ठिकाणी ठरवलेले आहे.
हां, हो.
मात्र ज्यावेळेस कुठलाही उमेदवार एखाद्या गणामधून किंवा गटामधून निवडणूक लढू इच्छितो त्यावेळेस अगोदर चाचपणी करत असतो की त्या गणामध्ये गटामध्ये खरंच आपल्याला प्रतिसाद मिळेल का, असे काही दौरे किंवा अशी काही चाचपणी आपण केलेली आहे.
दौरे केले, अशा बैठका घेतल्या, त्या ठिकाणी बऱ्याचशा माणसांना सांगितलं की तुम्ही तुमचं जसं गाव आज जिल्ह्यामध्ये काय असतं की तुम्ही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून गावात लोकांना सुविधा पुरवल्या की पाणी म्हणा, लाईट म्हणा, रस्त्याचं म्हणा, असं केलं तर माझं ते स्वप्न आहे की अख्ख्या पंचायत समिती गणाचं नाव जिल्ह्यामध्ये निघावं असं मी काम करणार.
म्हणजे पंचायत समिती गणामध्ये जे काही गावं समाविष्ट आहेत तर त्या गावातील नागरिकांनी तुमच्या गावासारखं म्हणजे साबल्याला तुम्ही ज्या प्रकारे काम केलं तशा प्रकारचं काम करण्याची इच्छा ते बोलून दाखवत आहेत.
हां. हो. हो.
तशा प्रकार एका गावाचा विकास करणं आणि एका गावामध्ये योजना राबवणं सोपं आहे.
हां. हो.
मात्र आता या गणामध्ये जे काही अनेक गावं आहेत तेवढ्या व्यापक दृष्टिकोनातून आपण कशा प्रकारे तो उपक्रम राबवणार?
तो उपक्रम गावात जाणं, तिथे थोडी बैठक घेणं, त्यांना त्या सर्व त्या जी येणारी योजना आहे किंवा काही स्कीम आहे त्याच्याबद्दल त्यांना बोलणं, त्यांना गोळा करून आपण त्यांना बोलणं, ते आपल्या संघ येतील आणि ते आपल्या सहकार्य करतील, आपण त्याच्या माध्यमातून ते सुरू करतो.
नेमकं आता आपण राजकारण आहे, निवडणूक आहे, मग आता ही निवडणूक ही वेगवेगळे प्रकार याच्यामध्ये होत असतात. मग नेमका तुम्हाला कोणत्या गोष्टीवर आपल्याला ठाम विश्वास आहे की लोक तुम्हाला निवडून देतील?
आपल्याला आपण गावामध्ये चांगले कामं केल्यामुळं गावाचं अख्ख्या जिल्ह्यामध्ये नाव गाजल्यामुळं बऱ्याचशा परिसरामध्ये लोकांना माहिती की हा कामाचा मनुष्य आहे आणि या माणसाला संधी द्यायला पाहिजे, असं बऱ्याचशा ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया मी ऐकली.
आता सध्या तुमच्या सौभाग्यवती साबला गावच्या सरपंच आहेत आणि आपण स्वतः आता या उमरी गणातून आपण ग्राम पंचायत समिती सदस्य होऊ इच्छित आहात.
हो हो. हो.
मग पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर जसं तुम्ही तुमच्या अर्धांगिनीला गावाचा विकास करण्यासाठी सहकार्य करता ते थोडंसं गावाकडे म्हणजे गावाकड दुर्लक्ष होईल असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही नाही नाही. आता समजा <clears throat> दर आठ रवि दर प्रत्येक रविवारी सुट्टी असते, मग प्रत्येक रविवारी प्रत्येक एक एक गाव निवडन किंवा दोन गाव निवडन, त्या गावामध्ये जाऊन तिथं तू बैठक घेऊन त्यांच्या काय समस्या आहेत मी ऐकल आणि त्या समस्या मी पंचायत समितीला.
आपल्याला चार आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले आहेत.
त्या आदर्श शिक्षक पुरस्कार आपण शाळेमध्ये राबवलेल्या उपक्रमावर आधारित मिळालेले आहे, तुमचं मूल्यांकन झालेलं असेल, मग याच अनुभवाचा फायदा गणासाठी कशा प्रकारे करण्याचं तुमचं मनोदय?
हां. आता मी शाळेमध्ये जे मिळले पुरस्कार <clears throat> राज्यस्तरीय, ते मी ते मिळाल्यामध्ये मी राज्यस्तरीय पण मुलं खेळायला नेले, त्याच्यातले बरेचसे मुलं आज सर्व्हिसला आहेत आणि गरीब घरचा मुलगा असेल तर त्याची स्वतः मी तिकिटाचे पैसे भरणं हे करून मी नेले त्यांना. तसं आज मी पंचायत समिती गणामध्ये फिरताना जर एखाद्याकडे अडचण आहे समजा, तर ती स्वतः मी स्वखर्चानं त्यांचं ते अडचण सोडण्याचं मी प्रामाणिकपणे काम करेन.
म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या काही उपक्रम असतात त्याच्यामध्ये हिरिरीनं त्यांनी सहभागी व्हावं यासाठी आपण प्रयत्नशील करत आहात.
हां. हो. हो.
आता आपण पाहतो की प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे, काही अंतरावर संस्थेच्या शाळा आहेत.
हो. हां.
जिल्हा परिषद शाळेमध्ये ज्या काही सेवा सुविधा पाहिजेत तेवढ्या नाहीत, याच्यासाठी काही प्रयत्न करणार आहात.
हां. पहिल्या प्रथम मी शाळेसाठी देईल का, तर आजची पिढी जर शिकली तर उद्याच्याला त्याचं काय भविष्य उज्ज्वल होईल. कारण इकडं बाकी एखादं काम मागं पडलं वेगळं आहे, पण पहिल्या प्रथम प्राधान्य द्या दिलं जाईल ते शाळेला. मग ते जिल्हा परिषद शाळा जी आहे, एखाद्या शाळेचं शेड नाही उदाहरणामध्ये खिचडीचं, किंवा एखादी शाळा गळा लागली किंवा त्याची पडझड काय झाली तर त्याला पंचायत समितीच्या माध्यमातून पहिल्या प्रथम प्राधान्य मी शाळेसाठी देण्याचं काम करेन.
आता याला लागूनच दुसरा प्रश्न, आपण ज्या गणामधून निवडणूक लढवणार आहात त्या गणामध्ये बहुतांशी लोक हे ऊसतोड कामगार आहेत.
हां.
ऊसतोड कामगाराच्या आरोग्याचा मोठ्या प्रमाणावर प्रश्न नेहमीच निर्माण होतो आणि त्यांना सहा सहा महिने अगदी आपल्या गावापासून दूर राहावं लागतं.
हो.
त्यांचे लेकरांचं शिक्षणाचं थोडीशी फरफट होते. मग त्यांच्या आरोग्याच्या आणि त्या लेकरांच्या शिक्षणासाठी अशा ठोस काही उपाययोजना आपल्याला करण्याचं मनोदय आहे का, किंवा त्याच्यासाठी काही संकल्पना आहे का आपल्याकडे?
आता ते मुलं जास्त जर असले तर आपण त्यांना त्याच ठिकाणी राहण्यासाठी आपण शाळेच्या माध्यमातून त्यांना तिथंच त्यांचं दोन तीन टाईम त्यांचं काही जेवण असेल तिथं देणं, त्यांना राहायला चांगले रूम देणं, त्यांना अभ्यासासाठी व्यवस्था चांगली करणं. म्हणजे जर वैयक्तिक कुठं नाही भेटलं तर त्या शाळेमध्ये ती योजना राबवली, ती राबवल का तर ही पिढी शिकलं तर उद्या भविष्य चांगलं घडेल ना. देश आपल्या गणाचं घडेल, जी तालुक्याचं होईल, देशामध्ये वेगळ्या माध्यमातून मुलं पुढे जातील, त्यामुळे आपल्या त्या गावाचं नाव निघेल किंवा ते उद्याच्याला म्हणतील की ह्या व्यक्तीनं काय केलं वगैरे चांगल्या सुविधा पुरवल्यामुळे आमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल झालं. ह्यासाठी मी प्रामाणिकपणे त्या गोष्टी.
शेवटी मग मग काय म्हणजे या उमरी गणामधील जे काही मतदार आहेत त्यांनी तुम्हाला कौल द्यावा याच्यासाठी काय आव्हान कराल तुम्ही?
हां. मी मला एक तर असं खोटं बोलता येत नाही की काही लोक निवडणुकीचा प्रचार लागला की आश्वासन देतात. मी आजपर्यंत ग्रामपंचायतमध्ये सुद्धा प्रचार केला, पण आश्वासन दिलं नाही, पण त्यांचं काम केलं. आणि ते गट तट न पाहता तुम्ही कधी गावाकडं आमच्या गावातल्या कोणत्या व्यक्तीला विचारायची की अनोळखी तो, त्याला विचारायची की तू कोणत्या गावचा साबल्यास, तुझं काम कोणतं झालं नाही का, केलं नाही का, तू गट गटतट काहीच नाही. मी कधीच गटतट बघत नाही. ज्याचं जे काम आहे ते प्रामाणिकपणाने काम करण्याचं मी काम करतो.
एकंदरीत आपण ऐकलं असेल की मी आश्वासन देणार नाही मात्र काम करून दाखवणार, असा मनोदय सक्रिय न्यूजच्या माध्यमातून नरहरी काकडे यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि शैक्षणिक आणि सामाजिक कार्यावर जास्तीत जास्त भर देण्याचा त्यांचा मनोदय आहे. आणि म्हणून या उमरी गटातून जे काही मतदार आहेत त्यांनी एकदा संधी देण्याचं आवाहन आदर्श शिक्षक नरहरी काकडे यांनी केलेलं आहे. पाहूयात आणखीन फॉर्म आवेदनपत्र भरायला किंवा प्रोग्राम लागायला वेळ आहे, मात्र वेळ जरी असला तरी केज तालुक्यामध्ये आता गावागावांना भेटी देण्याची आणि मी उमेदवार म्हणून लढू इच्छितो हे सांगण्यासाठी गावोगाव दौरे सुरू आहेत. अशाच प्रकारचं काम नरहरी काकडे यांचं सुद्धा सुरू आहे. पाहूयात हे मतदार जे की उमरी गटा गणामधील मतदार आहेत ते नरहरी काकडे यांच्या संकल्पनेला कितपत त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि कितपत त्यांच्या पाठीमागे राहतात. आता केज तालुक्यामध्ये सात गटामध्ये आणि विविध गणांमध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, त्यांचे वेगवेगळे संकल्प आहेत. तेच संकल्प जर आपल्याला आपल्या गणातील गटातील जनतेसमोर जर आणायचे असतील तर आपण सक्रिय न्यूजच्या माध्यमातून आपला मनोदय या ठिकाणी व्यक्त करू शकता. तर आज या ठिकाणी आणखीन आवेदनपत्र फॉर्म भरायला म्हणजे प्रोग्राम लागणार आहे, मात्र आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे, मनोदय व्यक्त केलेला आहे, त्याबद्दल सक्रिय न्यूजच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.